निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साकूरमध्ये चार चाकी वाहनात एक मृतदेह आढळलाय. संगमनेर तालुक्यातील साकूर येथून एक धक्कादायक बातमी समोर येते. साकूर मांडवे रस्त्यावर गव्हाळी येथे चारचाकी वाहनात तरुण मृत अवस्थेत आढळून आल्याची खळबळजनक घटना मंगळवारी सायंकाळी सात वाजायच्या सुमारास उघडकीस आली आहे. साकूरमधील साकूर मांडवे रस्त्यावर गव्हाळीमध्ये एका झाडाखाली उभ्या असलेल्या चारचाकी वाहनात अठ्ठावीस वर्षीय तरुण मृत अवस्थेत पडून होता. घटनास्थळी घारगाव पोलिसांनी धाव घेत घटनेची माहिती घेतली आहे. सदर तरुणाचं नाव मनोज वाळुंज असे असून तो पारनेर तालुक्यातील पळशी येथील रहिवासी असल्याची माहिती समोर येते. रात्री उशिरापर्यंत पोलीस घटनास्थळी थांबून चौकशी करत होते. फॉरेन्सिक टीमसह श्वान पथक देखील घटनास्थळी उपस्थित होते. हायटेक तपास पोलीस सध्या करत आहेत. परंतु नेमका हा तरुणाचा मृत्यू कसा झाला, का झाला याची मात्र उलटसुलट चर्चा साकूर परिसरात सुरू आहे. Rajsatta News bureau, Sakur.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.